हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी राज्याच्या सर्व तेहतीस कॅबिनेट मंत्री आणि सहा राज्यमंत्र्यांना खातेवाटप जाहीर करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी सर्वात आधी पाच डिसेंबरला शपथ घेतली होती. त्यानंतर पंधरा डिसेंबरला एकोणचाळीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यानंतर शनिवारी हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर एकोणचाळीस मंत्र्यांना खातेवाटप करण्यात आलं. गृह मंत्रालय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःकडे ठेवलं आहे. याशिवाय गृह, ऊर्जा, न्याय व विधी, सामान्य प्रशासन, माहिती व प्रसारण ही खातेवाटप न झाल्याने सर्वच खाते देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःकडे ठेवली आहेत. तर नगरविकास मंत्रालय एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. याशिवाय ग्रामविकास मंत्रालय, गृहनिर्माण सार्वजनिक बांधकाम विभाग ही एकनाथ शिंदेंना मिळाली आहेत. अर्थ मंत्रालय आणि राज्य उत्पादन शुल्क ही खाती अजित पवार यांच्याकडे देण्यात आली आहेत. तेहतीस नवे मंत्री व सहा राज्यमंत्री असे असतील. चंद्रशेखर बावनकुळे महसूल, राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा गोदावरी व कृष्णा खोरे विकास, हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण, चंद्रकांत पाटील उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कामकाज मंत्री, गिरीश महाजन आपत्ती व्यवस्थापन विदर्भ तापी कोकण विकास आपत्ती व्यवस्थापन, गुलाबराव पाटील पाणी पुरवठा, गणेश नाईक वन, दादाजी भुसे शालेय शिक्षण, संजय राठोड माती व पाणी परीक्षण, धनंजय मुंडे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण, मंगलप्रभात लोढा कौशल्य विकास रोजगार उद्योग व संशोधन, उदय सामंत उद्योग व मराठी भाषा, जयकुमार रावल विपणन प्रोटोकॉल, पंकजा मुंडे पर्यावरण व वातावरण बदल पशुसंवर्धन, अतुल सावे ओबीसी विकास दुग्ध विकास मंत्रालय ऊर्जा नूतनीकरण, अशोक उईके आदिवासी विकास मंत्रालय, शंभूराज देसाई पर्यटन खाण व स्वतंत्र सैनिक कल्याण मंत्रालय, आशिष शेलार माहिती व तंत्रज्ञान, दत्तात्रेय भरणे क्रीडा व अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्रालय, आदिती तटकरे महिला व बालविकास, शिवेंद्रराजे भोसले सार्वजनिक बांधकाम, माणिकराव कोकाटे कृषी, जयकुमार गोरे ग्रामविकास पंचायत राज, नरहरी झिरवाळ अन्न व औषध प्रशासन, संजय सावकारे कापड, संजय शिरसाट सामाजिक न्याय, प्रताप सरनाईक वाहतूक, भरत गोगावले रोजगार हमी फलोत्पादन, मकरंद पाटील मदत व पुनर्वसन, नितेश राणे मत्स्य आणि बंदरे, आकाश फुंडकर कामगार, बाबासाहेब पाटील सहकार, प्रकाश आबिटकर सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण. राज्यमंत्री असे असतील: माधुरी मिसाळ सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्रालय, वैद्यकीय शिक्षण, आशिष जयस्वाल अर्थ आणि नियोजन, विधी व न्याय, मेघना बोर्डीकर सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा, इंद्रनील नाईक उच्च आणि तंत्र शिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन, योगेश कदम गृहराज्य शहर, पंकज भोयर गृहनिर्माण.